आज मी तुमच्यासोबत सर्वात सोपी आणि एकदम पटकन बनणारी साधी सोपी शेव कशी बनवायची ना, आणि तेही मार्केटसारखी काही ट्रिक्स वापरून. तर चला मग माझ्यासोबत या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. आणि ही शेव एकदम खुसखुशीत होते, अजिबात तेल पित नाही, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर ही शेव बनवत असताना अजिबात भांड्याचा पसारा न करता फक्त दहा मिनिटातच आपल्याला ही शेव बनवायची आहे. तर त्यासाठी इथे मी डायरेक्टली एका मिक्सरचं जार घेतलेलं आहे. तर मोठ्या साईजचं जे जार असतं मिक्सरचं तर ते इथं वापरायचं. त्यानंतर एका छोट्याशा वाटीच्या मापाने मी इथे चार वाटी पाणी घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे वाटीचं प्रमाण मोठं असेल ना तर तुम्ही फक्त दोन वाटी पाणी घेतलं ना तरीही चालेल. त्यानंतर चार वाटी पाण्यासाठी आपल्याला चार चमचे तेल घालायचं आहे. तर एवढ्या आकाराचा जो चमचा आपण इथं वापरलेला आहे आणि फक्त चार चमचे तेल आणि त्यामध्ये मी दीड ते दोन चमचे मीठ घातलेलं आहे. आता साधं सोपं आहे, ही ट्रिक्स आहे आणि यावरती फक्त झाकण लावायचं आणि दोन ते तीन मिनिट आपल्याला हे मिक्सरचं भांडं छान असं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे हे पाणी ना एकदम लाईट होतं, म्हणजे एकदम हलकं फुलकं हे पाणी होतं. छान असं फेसाळ पाणी आपल्याला एका एका त्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तरी शेव बनवणं खूपच सोपी आहे आणि अजिबात कसलाही यामध्ये भांड्याचा म्हणा किंवा राड्याचा अजिबात असा प्रस पसाराही होत नाही. फक्त दहा ते पंधरा मिनिटामध्ये ही शेव आपण घरच्या घरी तयार करू शकतो. आणि विशेष म्हणजे एवढी कुरकुरीत येते ना, अजिबात तेलच पित नाही. त्यामुळे तुम्हीसुद्धा ही शेव नक्कीच ट्राय करू शकता. तर आता या पाण्यामध्ये आपल्याला मावेल तेवढं बेसन पीठ घालायचं आहे. तर बेसन पीठ घालत असताना फक्त बेसन पीठ चाळून आणि मगच इथं वापरायचं. म्हणजे यामध्ये असलेलं जे एकदम बारीक असं जे बेसन पीठ असते ना त्याची छान अशी शेव पडते. तर आता जेवढं मावेल ना तेवढं पीठ घालायचं. या पिठासाठी अजी इथे काही असं प्रमाण नाही आहे, तर जेवढं मावेल तेवढं पीठ इथे घाला आणि घट्टसर असं हे पीठ घ्यायचं आहे. पीठ पातळ झालं तर शेव चांगली येत नाही असं अजिबात नाही, शेव छानच येते, फक्त शेव जरा जास्त तेल पिते. जेवढं घट्टसर आणि दाटसर तुम्ही हे पीठ भिजवसाल ना तर तेवढीच शेव खुशखुशीत येते आणि विशेष म्हणजे ती अजिबात तेलच पित नाही. तर इथे मी छान असं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही शेव छान अशी तळून घ्यायची आहे. तर शेव तळण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये भरपूर असं तेल घेतलेलं आहे आणि इथं आता एक शेव तळण्यासाठी इथं छान असा साचा घ्यायचा आणि त्या साच्याला छान सर्व बाजूनी आतल्या बाजूनी तेल लावून घ्यायचं, म्हणजे नंतर धुवायला आपल्याला हा एकदम सोपा असा जातो. साच्यामध्ये जेवढं पीठ मावेल तेवढं भरपूर असं पीठ इथे घालून घ्यायचं आणि साचा हा छान असा पॅक बंद करून घ्यायचा. साचा अगदी एकदम टाईटली असा पॅक केलेला आहे आणि आता आपण याची छान अशी शेव काढून घेणार आहोत. तर कडकडीत असं तेल तापल्यानंतर आपण यामध्ये शेव आता काढायला घेणार आहोत.
शेव तळण्यासाठी एकदम कडकडीत असं तेल तापलेलं असावं, म्हणजे शेव ही लूज पडत नाही आणि व्यवस्थित अशी तळल्या जाते आणि विशेष म्हणजे तेल पण पित नाही. शेव तेलामध्ये घातल्या घातल्या त्याला उलथायचं नाही. जेवढे जास्त बबल्स आहेत ना ते जे बबल्स एकदम कमी झाल्यानंतर आपल्याला शेव ही टर्न करून घ्यायची आणि दुसरी बाजू ही शेवची तळून घ्यायची की शेव एकदम खुसखुशीत अशी तळल्या जाते आणि व्यवस्थित अशी तळते. तर अशा प्रकारे राहिलेली सर्व शेव मी ह्याच पद्धतीने तळून घेतलेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे एकदम झटपट जर तुम्हालाही शेव बनवायची असेल ना तर ही पद्धत किंवा ही ट्रिक यूज करून तुम्ही घरच्या घरी एकदम मार्केटसारखी प्लेन शेव बनवू शकता. ही शेव एवढी छान आणि एकदम कुरकुरीत अशी येते की घरच्या घरामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. तर मग आहे ना खूप सोप्या पद्धतीची ही शेव. तर आता मार्केटमधून कशाला आणायची, तुम्ही घरच्या घरी अगदी दहाच मिनिटात ही शेव घरच्या घरी तयार करू शकता आणि विशेष म्हणजे ही शेव छान महिनाभर अशी टिकते. सोपी आणि एकदम अचूक पद्धत आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. तर नेहमीप्रमाणे मी एकदम अचूक आणि सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे आणि ही रेसिपी एकदम सोपी आहे, त्यामुळे ट्राय केल्यानंतर तुम्ही कमेंट तर करणारच आहे. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.